या वर्षीच्या अत्यल्प पावसामुळे व उजनी धरणातील नियोजनाअभावी मायनसमध्ये गेलेला पाणीसाठा, त्यामुळे पाणी टंचाईच्या तीव्र झळा माढा तालुक्यातील पंधरा गावांना बसत आहेत. या माढा तालुक्यातील पंधरा गावांना सध्या प्रशासनाकडून टँकरने पाणीपुरवठा सुरू करण्याची वेळ आली असून सध्या या गावात टँकरने नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. माढा तालुक्यातील काही गावात एप्रिलपासूनच टंचाई तर आता मेमध्ये तीव्र टंचाई जाणवू लागली आहे. तुळशी व तुळशीतील वाडीवस्ती, बावी, बैरागवाडी, परितेवाडी, कुर्डू, भोसरे, शिराळ, आरण, घाटणे, अंजनगाव, खेलोबा, रोपळेक, पडसाळी, जाधववाडी, मोडनिंब, मोडनिंब, वडाचेवाडी या पंधरा गावांसाठी सोळा टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत आहे. तर माढा तालुक्यातील काही गावातून टँकर मागणीचे प्रस्ताव शासनाकडे पाठवले गेले आहेत. प्रशासनाकडून पाणी टंचाईच्या झळा कमी व्हाव्यात म्हणून प्रयत्न सुरू आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.